नमस्कार, AAKASHAM MARATHI news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. निकालाआधीच मुख्यमंत्री पदासाठी रस्सीखेच सुरू. महायुती महाविकास आघाडीमधील या नेत्यांची नावं चर्चेत. I P L दोन हजार पंचवीस कधीपासून सुरू होणार? बीसीसीआयने पुढील तीन वर्षाच्या तारखा करून टाकल्या जाहीर. दहा मोठ्या मालमत्ताधारकांकडे सहाशे कोटी रुपयांची थकबाकी, बीएमसीने दिला इशारा. हालचालींना वेग, बच्चू कडूंना महायुतीसह महाविकास आघाडीकडूनही फोन, कोणाला पाठिंबा देणार? ते टीव्ही स्टार्सना कमी लेखतात. विक्रांत मेसींनी इंडस्ट्रीतील मोठ्या स्टारची केली पोलखोल. मराठवाड्यातील पाच पैकी चार मंत्र्यांच्या मतदारसंघात मतटक्का वाढला, एकात झाली घट. अंबरनाथच्या उच्चभ्रू सोसायटीतील घटना, कुमारी मातेने इमारतीतून फेकले अर्भक. या विकेंडला ओटीटीवर बघायला मिळेल सिनेमा आणि वेब सिरीजची मेजवानी, वाचा संपूर्ण यादी. कुटुंबीय कार्यकर्त्यांसह उमेदवार रंगले ऐसपैस गप्पांमध्ये. थर्टी फर्स्टचा प्लॅन बोंबलला, सुट्ट्यांचं ब्लॅकआउट लागू झाल्यानं भारतीय नोकरदार वर्गानं डोकंच धरलं. रशियाकडून युक्रेनवर सर्वात मोठा हल्ला, ही संपूर्ण जगाची परीक्षा. अजित पवारांच्या विजयाआधीच लागले मुख्यमंत्री उल्लेख असलेले बॅनर्स. हळदीसाठी मंडपात पोहोचले पाहुणे मंडळी, खोलीत सापडला नवरदेव नवरीचा मृतदेह, मुलाकडच्यांनी केला मोठा आरोप. भारताचे फलंदाज पूर्णपणे फेल, पर्थमध्ये ऑस्ट्रेलियन गोलंदाजांचा कहर, टीम इंडिया दीडशेवर गारद. प्रणिती शिंदेंच्या विरोधात जोडे मारो आंदोलन, शरद कोळींवर गुन्हा दाखल, निकालाच्या तोंडावर सोलापुरात राजकारण तापलं. विधानसभा निवडणूक निकालाच्या तोंडावर नवाब मलिकच्या अडचणीत वाढ, समीर वानखेडेंचा मोठा निर्णय. ज्या वेगाने महत्वाचे उद्योजक त्याच वेगाने वादग्रस्त, गौतम अदानींच्या वाढत्या लीला. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या AAKASHAM MARATHI या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.